मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिण्या वसंत जाधव वय वर्ष 32 तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचं मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आलं. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचे गावातीलच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. प्रमोद याचा शेतीकामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरांनी धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर, छातीवर चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून प्रमोद यास निर्दयीपणे ठार मारण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता.